आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सातारा जावली विधानसभेत अजित पवार गटाचे अमित कदम यांनी शरद पवारांना भेटून उमेदवारी मागितल्याने साताऱ्यात राजकीय वातावरण तापले. साताऱ्यात शरद पवार दौऱ्यावर असताना अनेक नाट्यमय घटना घडणार असल्याचे बोलले जात होते. यानुसार अजित पवार गटाचे जावली मतदारसंघातून इच्छुक असलेले उमेदवार अमित कदम यांनी सातारा येथील विश्रामगृह येथे शरद पवारांची गाठ घेऊन उमेदवारीची मागणी केल्याने साताऱ्यात राजकीय वातावरण तापू लागले आहे. तुम्ही अजित पवारांना सोडणार का, या प्रश्नावर उत्तर देताना अमित कदम म्हणाले की, मी अजित पवार यांना राष्ट्रवादीने जावली विधानसभा लढवावी असं सांगितलं होतं. याबाबत अजित पवारांनी काही प्रतिक्रिया दिली नसली तरी मलाही विधानसभा लढवायची आहे असं मी दादांना स्पष्ट सांगितलं आहे. त्यामुळे आता अमित कदम हे शरद पवार गटात जाणार हे निश्चित झाले आहे.
शरद पवारांच्या खास भेटीला याला आलाय.
दादा, तुम्ही पवार साहेबांची भेट भेट घेतली, काय तुम्ही तुतारी फुकाच्या मार्गावर आहात?
आदरणीय पवार साहेबांच्या विचाराशी पहिल्यापासूनच आम्ही सगळेजण निगडीत आहोत. पक्ष स्थापनेपासून अमित कदम सुद्धा एक राष्ट्रवादीचा सामान्य कार्यकर्ता या नात्यानं राष्ट्रवादीशी निगडीत राहिला. ज्या राजकीय मधल्या कालावधीमधल्या ज्या स्थित्यंतरे घडली त्या अनुषंगानं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा कधीही आम्ही सोडली नव्हती, ती सोडणारही नाही. त्याच अनुषंगाने ह्या येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी परवाच मीडियामध्ये जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला त्यावेळेस अधिकृत घोषणा केली की मी ह्या विधानसभेमध्ये इच्छुक आहे आणि ही विधानसभा लढवण्यासाठी आम्हाला कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की जे काय आपल्याला संधी मिळेल तिथनं आपल्याला उभं राहायचंय. आणि त्या दृष्टीनं आज आदरणीय पवार साहेबांची भेट घेतली, पवार साहेबांना विनंती केली की सातारा जावली विधानसभा मतदारसंघामधून मी लढवण्यासाठी इच्छुक आहे, तर आपल्याला मला जर संधी देता आली तर निश्चित स्वरूपानं हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा जो पूर्वाश्रमीचा आहे तो पुन्हा एकदा अवैध ठेवण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचे योगदान निश्चित स्वरूपानं आपल्या आशीर्वादानं मला मिळेल आणि त्यासाठी आपण विचार करावा ही विनंती केली. आणि साहेबांनी सांगितले की तुमचा जो काही माझी व्यक्तिगत माहिती होती ती सांगितली. साहेब म्हणले माझ्याकडे तुमची व्यक्तिगत माहिती आहे. त्या अनुषंगानं येणाऱ्या कालावधीमधली जी काही राजकीय भूमिका आहे ती स्पष्टता कुठेतरी मांडली पाहिजे आणि आदरणीय साहेबांच्या विचाराशी निगडीत होऊन पुन्हा एकदा हा तालुका, हा जिल्हा राष्ट्रवादीमय कसा होईल यासाठी प्रयत्न करायचा माझा आग्रह आहे.
नक्की कोणत्या राष्ट्रवादीत?
आ- मी राष्ट्रवादीचा विचार जरी राजकीय स्थित्यंतरी झाली तरी आम्ही राष्ट्र- मूळ राष्ट्रवादीशी निगडीत आहोत.
अजित पवारांना अं, तुम्ही शरद पवारांना मागितलेली उमेदवारी कितपत पटणार आहे?
मी कालच दादांची भेट घेतली चिपळूणमध्ये. दादांची वैयक्तिक चर्चा करून मी सांगितलं की आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे संघटन राहिलेलं आहे ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधामधलं आहे आणि त्या अनुषंगानं आपल्याला जे संघटनेमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांना आपल्याला बळ द्यायचं असेल तर दादा सगळ्यांचा आग्रह आहे की आपण ही विधानसभा लढवावी. त्यासाठी दादांनी माझं सगळं म्हणणं ऐकून घेतलं. दादांनी त्याच्यावर अ, कोणती प्रतिक्रिया दिली नाही, पण त्यासाठी त्यांनी कोणता नकारही दिला नाही. पण मी माझं म्हणणं दादांना स्वच्छ सांगितलेलं आहे की मला ही विधानसभा लढवावी.
तुम्ही दादा गटाचे कार्यकर्ते आहे, बाळासाहेब व्यवस्थित आहे. तुमची राष्ट्र दादांची राष्ट्रवादी फुटीच्या मार्गावर आहे का सातारा जिल्ह्यात?
राष्ट्रवादी फुटीच्या मार्गापेक्षा आम्ही म्हणतोय की राष्ट्रवादी एकजूट कशी होईल. दोन्ही घरी घर जरी एकत्र असलं तर ते कुठं असलं, कोणी ह्या घरातला भाऊ असला, त्या घरातला भाऊ असला तरी विचार एकच आहे राष्ट्रवादी, असं मला वाटतं. Thank you, thank you.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.